तत्पुरुष समासाचे दोन मुख्य प्रकार आहेत. पहिला आहे समानाधिकरण तत्पुरुष आणि दुसरा आहे व्याधिकरण तत्पुरुष. यामध्ये समाधिकरणामध्ये परत तीन प्रकार आहेत. पहिला आहे कर्मधारय समास, दुसरा आहे मध्यम पदलोपी समास, तिसरा आहे द्विगु समास. आता पहिला आपण बघू तत्पुरुष समास म्हणजे काय. तत्पुरुष समासातील दोन्ही पदे विग्रहाच्या वेळी एकाच विभक्तीत येतात, त्याला म्हणायचं तत्पुरुष समास. आता यामधील आपण कर्मधारय समास हा बघू. कर्मधारय समासामध्ये दोन्ही पदे एकाच विभक्तीमध्ये येतात, प्रथमा विभक्तीत. त्याची उदाहरणं आहेत महाराष्ट्र आणि कमलनयन. कर्मधारयमध्ये पहिले पद विशेषण, दुसरे पद नाम. यामधील दोन्ही पदातील संबंधावरून परत दोन प्रकार पडतात. विशेषण विशेष्य कर्मधारय समास, उपमान उपमेय कर्मधारय समास. यामधील विशेषणत्व सूचक कर्मधारय समासामध्ये परत तीन प्रकार आहेत. विशेषण पूर्वपद समास, विशेषण उत्तरपद समास, विशेषण उभयपद समास. पहिलं पाहू विशेषण पूर्वपद समास. यामध्ये आधीचा शब्द हा विशेषण असतो. उदाहरण आहेत महादेव. महादेव म्हणजेच महान असा देव. यातील पहिला शब्द हा विशेषण आहे. दुसरा आहे महात्मा, महान असा आत्मा. तिसरे तांबडी माती, तांबडी अशी माती. चौथं दिव्यदृष्टी, दिव्य अशी दृष्टी. पितांबर, पिवळे असे वस्त्र. शीतलतनू, थंड असे शरीर. नीलकमल, निळे असे कमळ. रक्तचंदन, रक्तवर्णी चंदन. साडेतीन, साडे म्हणजेच अर्धे असे तीन. विशेषण पूर्वपदमध्ये असा, अशी असे शब्द येतात. यावरून आपण विशेषण पूर्वपद ओळखू शकतो. उदाहरण पाठ असणे खूप महत्त्वाचे आहे. दुसरं आहे विशेषण उत्तरपद. यामध्ये नंतरचा शब्द हा विशेषण असतो. उदाहरण घननीळ. घननीळ म्हणजेच निळा असा घन. पुरुषोत्तम, उत्तम असा पुरुष. रामदयाळ, दयाळू असा राम. प्रसंग विशेष, विशेष असा प्रसंग. नरोत्तम, उत्तम असा नर. पक्षांतर, अन्य असा पक्ष. रूपांतर, अन्य असे रूप. स्थलांतर, अन्य असे स्थळ.
त्यानंतर विशेषण उभयपद, दोन्ही शब्द हे विशेषण असतात. यामधील उदाहरणे आहेत पांढरा शुभ्र, पांढरे तसेच शुभ्र दोन्ही पदे विशेषण आहे. श्याम सुंदर, श्याम तसेच सुंदर. लाल भडक, लाल तसेच भडक. हिरवागार, हिरवा तसेच गार. काळाभोर, काळा तसेच भोर. काळा कुट्ट, काळा तसेच कुट्ट. ही आहेत विशेषणत्व सूचक कर्मधारय समासाची उदाहरणे. एकदा आपण पूर्ण बघूया. यानंतर आपण पाहू उपमासूचक. उपमासूचकमध्ये परत तीन प्रकार आहेत: उपमान पूर्वपद, उपमान उत्तरपद आणि तिसरा आहे रूपक उभयपद. यामधील उपमान पूर्वपद. उपमान पूर्वपदमध्ये आधीचा शब्द हा उपमान असतो. म्हणजेच मेघश्याम, मेघासारखा काळा. वज्रदेह, वज्रासारखा देह. कमलनयन, कमळासारखे डोळे. कमलनेत्र, कमळासारखे नेत्र. चंद्रमुख, चंद्रासारखे मुख. साखर लिंबू, साखरेसारखे लिंबू. साखर काकडी, साखरेसारखी काकडी. त्यानंतर उपमान उत्तरपद. नरसिंह, सिंहासारखा नर. नरशार्दूल, शार्दूलसारखा नर. पुरुष सिंह, सिंहासारखा पुरुष. नयन कमल, कमळासारखे नयन. चरण कमल, कमळासारखे चरण. मुखचंद्र, चंद्रासारखे मुख. मुखकमल, कमळासारखे मुख. यामध्ये जरी उदाहरणे तिन्ही प्रकारामध्ये बऱ्यापैकी सेम असं येत असतील, तरीही त्यांचा विग्रह थोडाफार बदलतो. रूपक उभयपद. सामासिक शब्दातील दोन्ही उभयपदे एकरूप असतात. यामध्ये विद्याधन, विद्या हेच धन. चरणकमल, चरण हेच कमल. चरणांबुज, चरण हेच अंबुज. मुखचंद्रमा, मुख हाच चंद्रमा. काव्यामृत, काव्यरूपी अमृत. भवसागर, भवरूपी सागर. विद्युल्लता, विद्युतरूपी लता. हे आपण उपमा सूचक.